नाशिकच्या अधिवेशनात भाजप मुक्त श्रीराम असा नवा नारा उद्धव ठाकरेंनी दिलाय राम एका पक्षाची मालमत्ता नाहीये नाहीतर आम्हाला भाजप मुक्त श्रीराम करावा लागेल असा इशारा ठाकरेंनी दिलाय शेवटी या त्या औरंगजेबाला सुद्धा महाराष्ट्राने मूठ माती दिली हा सुद्धा इतिहासच आहे आणि हे सत्य आहे म्हणजे जो जो महाराष्ट्राच्या वरती आला त्याला महाराष्ट्राने माती दिलेली अफजल खान आला त्याला सुद्धा मोठ माती दिली औरंगजेब आला त्याला सुद्धा मोठ माती दिली आणि आता हे जे म्हणतात रामाचे सगळे पुजारी चांगली गोष्ट आहे प्रभू श्रीरामचंद्र हे एक कोणत्याही एका व्यक्तीची किंवा एका पक्षाची मालमत्ता नाही जर तभी तुम्हे करा अमृतोपल नोनी फल के जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत मोहनी ऑर्थोप्ल भाजप मुक्त श्री राम जय श्री राम भाजप मुक्त जय श्री राम मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही सुद्धा प्रचार केला होता मी सुद्धा केला होता त्यावेळेला कोणी आम्ही भ्रष्टाचारी नव्हतो हो जे वर्षानुवर्ष शिवसैनिकांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला ते दिल्ली नाही तर दिसलेच ती तुमच्या पुचाट भाजपवाल्यांमुळे तुम्हाला दिल्ली नाही माझ्या वीर मर्द शिवसैनिकांमुळे तुम्हाला दिल्ली दिसलेली आहे आणि ते सगळे शिवसैनिक आज गुन्हेगार अनिल परब गुन्हेगार हा रविंद्र वायकर गुन्हेगार किशोरताई गुन्हेगार सूरज गुन्हेगार सगळे गुन्हेगार